रामोशीवाडी हा गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज. हय पुढे गेलेले खालच्या बाजूला झेंडा पंचांना सहकार्य करणारे संयोजक. एकच गाडी सुटली. गट क्रमांक 7 मध्ये एकच गाडी पळते आणि एकच गाडी पळते. एका गाडीमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एकटाच पळतोय. तास क्रमांक 5 वरती गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याल सासवडकरांचा बादल आणि पलीकडं कटरेवाडी घानंदकरांचा बाब्याडॉन परवाच्या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. गट क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. गट क्रमांक 6 चा निकाल. 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. राजू पाटील लोणंद नातेपुते यांचा या ठिकाणी माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.